नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमध्ये आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. 2 दिवसापूर्वी भाजपकडून कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि त्यानंतर आज शिवसेनेच्या वतीने कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. बैठकीदरम्यान मागील काळात झालेल्या विकास कामाचा आणि करोना काळात कार्यकर्त्यांनी केलेल्या सेवा कार्याचा उल्लेख करण्यात आला.
अशा अनेक सुखसुविधा अंबरनाथकरांना आज 90% रस्ते कॉन्क्रीटचे झालेले आहेत. अंबरनाथमध्ये पाण्याचा प्रश्न थोडाफार प्रमाणात आहे, परंतु मी नगराध्यक्ष असताना चिखलोली धरण बांधलं. त्या चिखलोली धरणातून आपण 7 MLD पाणी मिळवलं. त्यामुळं अंबरनाथकरांना पूर्व भागामध्ये थोडासा पाण्याचा आधार मिळाला. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत की ज्या आम्ही करतो.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.